हॅलो फ्रेंड्स, Avishri रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे कोथिंबीरवडी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी एक जुडी कोथिंबीर स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि मग ती थोडी कट केली आहे आणि पाण्यातून व्यवस्थित काढून मग मी त्याचं पाणी चाळणीमध्ये ठेवून ते पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे आणि मग एका भांड्यामध्ये ती कोथिंबीर ठेवलेली आहे. आपल्याला कोथिंबीरमध्ये पाणी थोडे ठेवायचं नाही आहे. आता आपण इथे बाकीची तयारी बघू शकता. मी बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ हे आपण आता चाळून घ्यायचं आहे. इथे मी दोन्ही पीठं चाळून घेतलेली आहेत. पीठ चाळल्यामुळे त्याच्यामध्ये जर काही खडे असतील तर ते सर्व निघून जातात. दोन वाट्या बेसनचं पीठ घेतलेलं आहे, एक अर्धी वाटी छोटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे जे तीन ते चार टेबलस्पून असेल, आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या दहा ते बारा आणि लसूण घेतलेला आहे. आणि गरम मसाल्यासाठी मी चार लवंगा, चार काळी मिरी आणि चार गरम मसाला तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, कमी जास्त काही करू शकता ते. तर इथे मी मिरच्या आणि लसूण भाजून घेणार आहे. मिरच्या आपण भाजल्यामुळे भाजून घ्या. इथे मी ओवा पण घेतलेला आहे. ओव्यामुळे सुद्धा आपल्याला बेसनच्या पिठामुळे वगैरे जो गॅस वगैरे पकडण्याचा जो त्रास होतो तो पण ओव्यामुळे होत नाही. आता इथे तुम्ही लवंगा, मिरी, दालचिनी आणि जिरा मी घेतलेला आहे थोडंसं आणि ओवा, हे सर्व गरम मसाला आणि हिरव्या मिरच्या आणि लसूण हे सगळं मी आता वाटण करून घेणार आहे. आपण मिक्सरला ते लावून वाटण करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता मी कोथिंबीरमध्ये एक चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून ते कोथिंबीरला व्यवस्थित लागलं जाईल. आणि इथे मिक्सरच्या भांड्यात मी सर्व वाटण करून आता हिरवी मिरची आणि लसूण जो आपण भाजून घेतलेला आहे त्या सर्वांचं वाटण केलेलं आहे, ते सुद्धा मी आता कोथिंबीरमध्ये मिक्स करून घेते. आणि थोडीशी हळद टाकली, अर्धा टीस्पून हळद टाकायची आपल्याला. आता इथे तुम्ही आपण जो रेड चिली पावडर घेतलेली आहे, ड्राय मँगो पावडर घेतलेली आहे आणि थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, तो पण मी त्यात टाकून घेते आहे. हे सर्व आपल्याला टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे कोथिंबीरमध्ये आधी, जेणेकरून कोथिंबीरला हा सर्व मसाला आणि मीठ वगैरे सर्व आपलं लागेल. याच्यानंतर आपण आता जे पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ आणि बेसनचं पीठ, हेच दोन्ही पीठं मी चाळून घेतलेली आहेत. कुठलंही पीठ घेताना आधी चाळून घ्या, कारण त्याच्यामध्ये काही छोटे खडे वगैरे असतात तर ते निघून जातात. तर पीठ नेहमी चाळून घेत जा किंवा एकदा आधी चेक करा की पिठामध्ये पीठ व्यवस्थित आहे की नाही. आता इथे मी दोन वाट्या पी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, दोन मोठ्या वाट्या, आणि तीन ते चार टेबलस्पून मी तांदळाचं पीठ टाकलं आहे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे त्याला थोडासा कुरकुरीतपणा येतो, त्याच्यामुळे त्या तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता इथे मी त्या जो बेसनचा आपला पूर्ण रोल जे आपण कोथिंबीर वडीसाठी आपण पूर्ण मिक्सचर जे आहे पिठाचा गोळा केलेला होता, तर त्याचे मी पाच ते सात मी माझे रोल करून घेतलेले आहेत कोथिंबीर वडी. आता आपल्याला ती वाफवून घ्यायची, त्याच्यासाठी मी माझे सहा रोल झालेले आहेत त्याचे. तर ते रोल मी पूर्ण तीस वीस मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. वाफवण्यासाठी आपल्याला एक स्टीलच्या टोपामध्ये पाणी ठेवायचं आहे, अर्धा टोप किंवा दोन ते तीन तांबे, आणि मग आपण त्याच्यावर चाळण चाळणीमध्ये हे सहा रोल जे आहेत ते आपण वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. चाळणीला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे पिठाचे रोल आहेत ते चिकटणार नाहीत आणि वाफ वाफ झाल्यानंतर ते आपल्याला इझिली काढता येतील. तर आपल्याला चाळणीला आधी पूर्ण साईडने पण आणि तळालासुद्धा आपल्याला ते तेल लावून घ्यायचं आहे आधी, आणि मग हे रोल जे आहेत ते वाफवण्यासाठी ठेवायचे आहेत. तर सहा रोल झालेत माझे इकडे, तर ते मी सहाच्या सहाही रोल वाफवण्यासाठी ठेवलेले आहेत चाळणीमध्ये, आणि त्याच्यावर एक आपल्याला झाकण ठेवायचं आहे. हे आपल्याला वीस मिनटं पूर्ण हाय फ्लेमवर आपल्याला याला वाफ काढायची आहे. वीस मिनटानंतर आपण गॅस बंद करूया आणि आपल्या जे वड्या आहेत त्या थंड करायला ठेवून देऊया. हे रोल्स आपले थंड झाले की मग आपण त्याला कट करणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता मी त्याला ते राऊंड आकारामध्ये कट करते आहे. तर ते कट झाल्यानंतर आपण याला शालो फ्राय करून घेऊया. त्यासाठी मी एक कढई घेतली आहे, कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता मी ते छान थोडा वेळ थांबायचं आहे. ते एक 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 ते दोन मिनटं झाल्यानंतर आपल्याला त्या वड्या हलवायच्यात. लगेच घाई करायची नाही आहे, तर आपल्याला व्यवस्थित आपण ते मंद गॅसवर आपल्याला ठेवायचं आहे आणि हे जास्त फास्ट गॅस ठेवायचं नाही आहे. स्लो गॅसवर आपल्याला ह्या वड्या आपल्याला तळून शालो फ्राय करून घ्यायच्यात. दोन्ही बाजूने छान त्या शालो फ्राय झाल्या की छान कुरकुरीत होतात आणि लालसर अशा दिसेपर्यंत आपल्याला त्या शालो फ्राय करून घ्यायच्यात. तर तुम्ही बघू शकता कमी तेलामध्ये आणि त्या व्यवस्थित कुरकुरीत होतात. इथे वड्या ज्या मी आहेत त्या तीन रोलच्या बनवल्या आहेत आणि तीन रोल मी तसेच ठेवलेले आहेत. हे तीन रोल आपण असतात ते तीन ते चार दिवस सहज राहतात.
आणि चांगलं राहतात ते. तर तुम्ही त्याला परत कट करून परत पण त्याचं. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही जरूर ट्राय करा आणि शेअर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझे चॅनल, जेणेकरून मी नवनवीन रेसिपी ज्या टाकते त्या तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you thank you for watching video.